आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
आमदार अमोल भाऊ खताळ, तुम आगे बढ़ो. आमदार अमोल भाऊ खताळ, तुम आगे बढ़ो. टायगर अभी जिंदा है.
माऊली कला क्रीडा मंडळ नान्नज दुमाला आयोजित भव्य कबड्डी स्पर्धेचा आज नान्नज दुमाला येथे सुरुवात होत आहे. मोठ्या संख्येने पन्नास संघ इथं सहभागी होत आहेत. माऊली कला क्रीडा मंडळाच्या सर्व सदस्यांचं मी अभिनंदन करल. अतिशय ग्रामीण भागामध्ये आज खेळाची क्रीडा विभागाकडे दुर्लक्ष झालं असताना आज या माध्यमातून फक्त बऱ्यापैकी क्रिकेटकडे वळणाऱ्यांना सुद्धा एक एक कबड्डी स्पर्धेचं सुद्धा आयोजन या भागात होतंय. निश्चितच हे करत असलेलं मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, त्यांचं काम निश्चितच एक अं, सर्वांना प्रेरणादायी आहे. त्यांना या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.